सोलापूरमध्ये सध्या महापालिका निवडणुकीसाठी वातावरण तापलंय आणि या तापलेल्या वातावरणातच नगरसेवक पदासाठी इच्छुक असलेल्या एका किन्नर नेत्याची निर्घृणपणे हत्या झाल्याचं समोर आलंय. सदर बाजार परिसरातील लष्कर भागात राहणारे आयुब सय्यद या किन्नर नेत्याचा मृतदेह हा रक्ताच्या थारोळ्यामध्ये आढळून आलाय. अज्ञात व्यक्तीने त्यांचा खून करून त्यांच्याजवळील सोने, पैसे तसेच मोबाईल आणि त्यांची दुचाकी नेल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. या धक्कादायक घटनेची माहिती मिळाल्यानंतर सदर बाजार पोलीस हे घटनास्थळी दाखल झालेले होते. पुढच्या काही दिवसातच सोलापूरमध्ये महापालिका निवडणूक होणार आहे आणि ही निवडणूक आयुब सय्यद हे लढणार होते. गेल्या काहीच दिवसांपूर्वी आयुब सय्यद यांनी आपल्या सोशल मीडियावर प्रभाग क्रमांक 17मधून मी निवडणूक लढवणार असल्याचं जाहीर केलेलं होतं. त्यानंतर आता त्यांचा मृतदेह असा रक्ताच्या थारोळ्यामध्ये आढळून आल्यामुळे ही नेमकी हत्या आहे की आत्महत्या आहे याचा कसून तपास सध्या सदर बाजार पोलीस करतायत.